नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्या महिलांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार चोवीस बऱ्याच दिवसापासून इतर सर्व परीक्षांच्या जाहिराती आलेल्या आहेत. मग अंतर्गतची जाहिरात सोडून बहिर्गतच्या सर म्हणजे बाहेरच्या सरळ सेवेच्या जाहिराती आलेल्या आहेत. पोलीस विभागाची दोन वेळा जाहिरात आलेली आहे. तसंच वन विभागाच्या दोन वेळा जाहिरात येऊन गेल्या, तलाठीची जाहिरात आली, ग्रामसेवकची जाहिरात आली, आरोग्य विभागाच्या सर्व परीक्षासुद्धा या ठिकाणी झाल्या. तरी तुर्तास मात्र अंतर्गत भरतीच्या ज्या महिला आहेत, ज्या आपल्या अंतर्गत भरतीसाठी तयारी करणाऱ्या अंगणवाडी सेविका आहेत, या सेविकांची अंतर्गत भरतीची परीक्षा अजून या ठिकाणी आलेली नाही. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो का आता जे नवीन निवडणूक आहे, नवीन निवडणुका या ठिकाणी येणार आहेत, त्या नवीन निवडणुका येण्याच्या आत आता या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आली सुद्धा, लोकसभेची निवडणूक झाली सुद्धा, पंतप्रधानाची नेमणूक झाली सुद्धा, तरी सुद्धा या ठिकाणी सरकारनं अजून आपल्या पदांच्या जाहिराती या ठिकाणी काढलेल्या नाहीत. याच्यासाठी आपल्याला एकच करावं लागेल की सर्व महिलांनी सर्व महिलांनी या ठिकाणी म्हणजे अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी एकत्र येऊन काहीतरी नवीन विशेष केलं पाहिजे. उदाहरणार्थ तुमच्या प्रत्येक जेवढे अंगणवाडी सेविका आहेत, प्रत्येक अंगणवाडी सेविकाने तुमच्या ज्या सी डी पी ओ असतील त्यांना तुम्ही त्या ठिकाणी पत्र लिहिलं पाहिजे किंवा त्यांना जाऊन तुम्ही भेटलं पाहिजे किंवा त्यांना तुम्ही फोन केला पाहिजे, किंवा जेवढे अंगणवाडी सेविका आहेत अशा सगळ्या सेविकांनी तुमच्या ज्या संघटना आहेत अशा संघटनाला त्या ठिकाणी विनंती करून परिणामी दबाव आणून त्यांना तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर भरती घेण्यासाठी उत्स्फूर्त केलं पाहिजे. त्यांना प्रत्येकानं कॉल करून बोललं पाहिजे. आता तुमच्यापैकी काही महिला आहेत की त्या ठिकाणी पाठपुरावा करतात की ज्या माझ्या सगळ्या बऱ्यापैकी संपर्कात आहेत, मात्र प्रत्येक अंगणवाडी सेविकेनं जर त्या ठिकाणी म्हटलं की आमची भरती कधी होणार, तुमच्यापैकी ब बऱ्याच महिला ज्यांचं ऑलरेडी त्रेचाळीसव्या वर्षी त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली होती त्यांचं पंचेचाळीस वर्षसुद्धा या ठिकाणी उलटून गेलेलं आहे. गेले दोन वर्षाले मी तुमच्यासोबत या ठिकाणी आहे, तरीसुद्धा या ठिकाणी त्यांचा अभ्यास करून इथे काही उपयोग झालेला नाही. शासनाला या ठिकाणी कळायला पाहिजे, लवकरात लवकर भरती घ्यायला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये ज्या महिला येतील त्यांच्यासाठी सुद्धा ही सिस्टीम असायला पाहिजे. इतर परीक्षा जशा दोन दोन तीन तीन वर्षातून एकदा होतात तशा कमीत कमी अंगणवाडी सेविकाच्या सुद्धा या ठिकाणी परीक्षा ह्या दर दोन तीन महिन्याला या ठिकाणी व्हायला पाहिजे. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी काय करायचं आहे, आपण सगळ्यांनी तुमचे जेवढे सी डी पी ओ आहेत सगळ्या सी डी पी ओना रिक्वेस्ट करायची आहे. तुमच्या सगळ्या सी डी पी ओनं तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढेही संघटना असतील अशा संघटनांनी, जिल्ह्याच्या संघटनांनी तुमच्या सी डी पी ओला त्या ठिकाणी पत्र द्यायला पाहिजे. प्रत्येक संघटनेने आपला ही संघटना वेगळी, ही संघटना वेगळी, ही संघटना वेगळी असं करून आपला कोणताही मतभेद न ठेवता सी डी पी ओ यांना पत्र द्यायला पाहिजे. प्रत्येक संघटनेने या ठिकाणी माझा जो हा व्हिडिओ आहे तुम्ही तुमच्या संघटनेपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि तुमच्या संघटनेच्या वरिष्ठांनी त्या ठिकाणी आपापलं पण वेगळं हे न करता सर्व तुम्ही एकत्र आहे असं दाखवून या ठिकाणी सी डी पी ओ मुख्यमंत्री असतील यांना भेट घ्या. कारण की आता हे सुद्धा दोन हजार चोवीस वर्ष चाललं गेलेलं आहे. एकदा का नवीन मुख्यमंत्री आले, एकदा का निवडणुकाची आचारसंहिता लागली की दोन महिने त्या ठिकाणी काही होणार नाही. नंबर दोन, नवीन मुख्यमंत्री आले की त्या तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ तयार करण्यामध्येच अर्धा वेळ जातो. साधारणतः तीन ते चार महिने मंत्रिमंडळ तयार करण्यामध्ये जाणार, त्याच्यामध्ये तुमचासुद्धा वेळ जाणार. बऱ्याच महिला कदाचित आज जाहिरात आली तर पात्र असतील, कदाचित पुढच्या तीन महिन्यात त्या पात्र नसतील. अशा सगळ्या महिलांनी आता आक्रमक होऊन मी सांगितलेल्या पद्धतीनं सी डी पी ओ यांना रिक्वेस्ट करा, तुमच्या भागात जे आमदार असतील त्या आमदारांना रिक्वेस्ट करा, तुम्ही या ठिकाणी जे आयुक्त आहे महिला बालविकास आयुक्त यांनासुद्धा या ठिकाणी पर्सनली तुम्ही पत्र पाठवा किंवा तुमच्या जेवढे जिल्ह्याच्या संघटना आहेत, सॉरी जेवढ्याच्या जिल्ह्याच्या संघटना त्या सगळ्या जिल्हा संघटनांनी पत्र पाठवा. म्हणजे या पत्राची मोहीम जर तुम्ही सुरू केली, पत्राला काही जास्त पैसे लागत नाही. प्रत्येक संघटना, आता उदाहरणार्थ छत्तीस जिल्ह्याच्या छत्तीस संघटना आहेत. आता छत्तीस संघटना म्हणजे एका जिल्ह्यामध्ये चार चार प्रकारच्या संघटना आहेत, तर छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस जर पत्र त्या आयुक्तांना जर जाऊन मिळाले तर विचार करा त्या ठिकाणी नक्कीच ते काम करतील. छत्तीस पत्र जर मुख्यमंत्र्यांना जाऊन मिळाले तर नक्कीच त्या ठिकाणी ते काम करतील. किंवा आता एका एका जिल्ह्यामध्ये चार चार वेगवेगळ्या चार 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 वेगवेगळ्या संघटनांनी त्या ठिकाणी पत्र पाठवावे. प्रत्येक महिलेनं सी डी पी ओला त्या ठिकाणी नेहमी नेहमी कॉल करावे. ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर या ठिकाणी निवडणुकाच्या अगोदर आपली परीक्षा होणं म्हणजे जाहिरात येणं शक्य आहे. अन्यथा या ठिकाणी परत जर सरकार गेलं त्याप्रमाणे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कमीत कमी दोन हजार पंचवीस तुमच्या परीक्षेला उजाळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी आता या ठिकाणी जागं व्हायचं आहे, लवकरात लवकर परीक्षेच्या जाहिराती द्यायच्या आहेत, लवकरात लवकर या कामाला कार्यवाही लावायची आहे, अशी या ठिकाणी सर्व अंगणवाडी महिलांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याकडे मागणी करत आहे. कारण की तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ काही बनवत नाहीत, त्यामुळे प्रत्येकाचा आवाज हा सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. प्रत्येकाने या चॅनलला पहिले सगळ्यात पहिले ला हे करायचं आहे, काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमचे जेवढे अंगणवाडीचे ग्रुप असतील अशा सगळ्या ग्रुपवर या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. तसंच या विषयाबद्दल जर तुम्हाला काही मला म्हणायचं असेल किंवा मला बोलायचं असेल तर हा माझा ऑफिसचा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. या नंबरवर तुम्ही कॉल करून माझ्याशी बोलायचं आहे. तुमचा काही महत्त्वाचा विषय असेल तर त्या विषयाशी तुम्ही चर्चा करू शकता. लवकर लक्षात ठेवा, याच प्रकारचा व्हिडिओ मी उद्या परवा अजून घेणार आहे, कारण की आपल्याला हे प्रकरण पेटतं ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही तयार असाल जर तुम्ही तयार असाल तर या ठिकाणी आपण पुण्याला आंदोलनसुद्धा करायला तयार आहे. आंदोलन म्हणजे पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालय सॉरी आयुक्त कार्यालयावर सुद्धा या ठिकाणी I C D एसच्या आपण जायला तयार आहे. तुमची जर इच्छा असेल की आपण मुंबईला जायला पाहिजे तर मी मुंबईला सुद्धा तुमच्यासोबत यायला तयार आहे. आपण या या गोष्टीची पुढे चर्चा करूया, नेमकं आपल्याला कधी काय करायचं आहे. आपला जो अंगणवाडीचा ग्रुप आहे टेलिग्रामचा ॲट the rate anganwadi दोन हजार चोवीस A N G A N W A D I anganwadi दोन हजार पंचवीस हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे. या टेलिग्राम ग्रुपवर आपण आता चर्चा करणार आहे. सगळ्यांनी हा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे आणि जेणेकरून आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला कोणताही पर्याय नाही. आणि ज्या महिलांनी या ठिकाणी अजून अभ्यास सुरू केला नसेल त्या महिलांनी अभ्यास सुरू करा. तुम्हाला मी एक उदाहरण देतो. एक महिला होती, ती महिला गेले सहा वर्ष झाले परीक्षेची तयारी करत होती. मात्र परीक्षेच्या सहा महिने अगोदर तिला असं वाटलं की आता परीक्षा काही होत नाही. तिला काय वाटलं, परीक्षा काही होत नाही, अजून वेळ आहे. आणि सांगितल्याप्रमाणे ती महिला आरोग्य सेविकेची होती, दोन हजार अठरापासून तयारी करत होती. मात्र गेले चार सहा महिने झाले तिनं तोपर्यंत अभ्यास केला. मात्र पेसाचं कोर्टाचे केस ज्या दिवसपासून सुरू झाली त्या दिवसपासून त्या महिलेनं अभ्यास थांबवला. आणि शेवटी पंधरा दिवस अगोदर तुम्हाला माहिती आहे, सॉरी आठ दिवस अगोदर पेसाचं टाइमटेबल आलं. आता मला सांगा, त्या महिलेकडे फक्त पंचवीस दिवस आहेत. या पंचवीस दिवसात तिचा अभ्यास होईल का? नाही होणार. त्याच तसंच जर तुमच्यासोबत झालं तर तुमचं नुकसान होऊ शकते. त्यासाठी जर तुमची इच्छा असेल तर डबल अकॅडमीनं स्पेशल अंतर्गत भरतीसाठी आपली हे सुद्धा सुरू केलेलं आहे, बॅचसुद्धा केलेलं आहे. काही महिलांना अजूनसुद्धा माहीत नाही की डबल अकॅडमीमध्ये या ठिकाणी तुम्हाला नोट्स, I C D एसचं मटेरियल, I C D एसचे क्लासेस सर्व या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. लक्षात ठेवा, काही जण मी असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे की काही जण फक्त ऑल इन वनचं एक कोणातरी एका लेखकाचं पुस्तक वाचतात. एका पुस्तकामधून तुमची पोस्ट निघू शकत नाही. जग दोन हजार चोवीसचं आहे, तुमचं पुस्तक हे दोन हजार तेरा चौदाचं त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही चेक करा, त्यानुसार तुम्हाला अभ्यास करणं हे अवघड जाईल आणि आजच्या परीक्षेत तुमच्याऐवजी दुसरे जण सिलेक्ट होतील. त्यासाठी सगळ्यांनी काय करायचं आहे, सगळ्यांना निवेदनं द्यायचे आहेत. तसंच काही लोकांसाठी पर्सनली आपण बॅचसुद्धा केलेली आहे, मेंटरशिप सुरू, त्याच्यामध्ये मी तुम्हाला पर्सनली लक्ष देणार आहे, तर ते तुम्ही पर्सनल कॉल करून माहिती मिळवू शकता. तुर्तास आपला जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी की आपल्याला काय पाहिजे, आप सर्व जाहिराती येऊन गेलेल्या, आपली जाहिरात आलीच पाहिजे. आपली काय झाली पाहिजे, जाहिरात आलीच पाहिजे. यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. आणि कोण कोण प्रयत्न करणार आहे सर्वांनी मला त्या टेलिग्राम ग्रुपवर अपडेट करायचं आहे. आशा करतो हा व्हिडिओ आपण सर्वांना शेअर करणार आहे, व्हिडिओला लाईक करणार आहे, त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी अजून पुढची काय स्ट्रॅटर्जी असेल ते आपण या ठिकाणी ठरवणार आहे. पुढचे व्हिडिओ माझे तुम्ही फॉलो करा, त्याच्यानुसार आपण आता पुढे जाणार आहे. आता सर्व झालेलं आहे, निवडणुका झालेल्या आहे, मंत्रिमंडळ झालेलं आहे. नवीन जाहिरात येण्याच्या अगोदर, सॉरी नवीन आचारसंहिता येण्याच्या अगोदर आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे. ओके, thank you. मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही काय करायचं असेल ते करा, माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, आपण सर्व काहीतरी करूया.